मित्रांनो, सप्रेम जय भीम. पाहूया पुढचा भाग. एवढा अमाप जनसागर पाहून नागपूरकर कृतकृत्य झाले असावे. त्या विशाल मंचाजवळ पत्रकार बांधवांसाठी बसण्याची विशेष सोय करण्यात आली होती आणि अगदी वेळेवरच म्हणजे सकाळी 9:30 वाजता त्या वैभवशाली महानायकाचे आगमन झाले. वैभव विचारांचे, वैभव सखोल ज्ञानाचे, वैभव स्वसामर्थ्याचे, वैभव उत्कर्ष आणि समृद्धीचे, वैभव लोकशाहीचे. आपल्या समोरील शुभ्र वस्त्रप्रावरणे धारण केलेला आपल्याच स्वबांधवांचा अलोट जनसागर पाहून नवजन्माचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर धन्य धन्य झाले असावेत. हे अफाट यश त्यांच्या कर्तृत्वाचे होते. त्यांनी आजपर्यंत केलेल्या रचनात्मक कार्याचे होते. मंचावर पदारोहण होताच त्यांनी सर्वप्रथम बुद्धाच्या महाकाय प्रतिमेला अभिवादन केले. मेणबत्ती जाळताच तिच्या प्रखर ज्योतीत सकाळच्या सूर्याची आभा आकाशाच्या दिशेने झेप घ्यायला लागली. ती प्रखरतेने जळू लागली. कदाचित बाबासाहेबाला आपल्या असंख्य दलित बांधवांना हेच सांगायचे होते की मी आयुष्यभर असाच तुमच्या उत्कर्षासाठी आणि सर्वांगीण उन्नतीसाठी जळत राहिलो याची केवळ जाणीव ठेवा. क्षणातच अगरबत्ती जाळली. तिच्या मनमोहक सुगंधाने दीक्षास्थळावर सारा परिसर सुगंधमय झाला. मंचावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सविताताई आंबेडकर, महासंघनायक पूज्य भंते चंद्रमणी, श्याम पेंढारकर आणि देवप्रिय वली सिन्हा उपस्थित झाले. आता काही क्षणातच हजारो वर्षापासून हिंदू धर्माने जखडलेल्या अत्यंत क्रूर, रानटी, निर्मम, निष्ठुर, निर्दयी बेड्या आपोआप उन्मळून गळून पडणार होत्या. त्यामधून 7 कोटी दलित बांधव मुक्तीचा प्रदीर्घ श्वास, नवस्वातंत्र्याचा प्राणवायू घेण्यास अत्यंत उत्साहित झाले होते. प्रदीर्घ श्वास गुलामीपासून मुक्तीचा, प्रदीर्घ श्वास कर्मकांडापासून मुक्तीचा, प्रदीर्घ श्वास विषमतेपासून मुक्तीचा, प्रदीर्घ श्वास जातीभेदापासून मुक्तीचा, प्रदीर्घ श्वास रानटी प्रथेपासून मुक्तीचा उत्साह, नवस्वातंत्र्याचा उत्साह, नवजन्माचा उत्साह, नवधर्माचा उत्साह, नवविचारांचा उत्साह, नवजीवनाचा. वर निळे आकाश, खाली पांढरी शुभ्र वस्त्र प्रावरणे परिधान केलेला अफाट जनसागर आणि पुढे मंचावर जगतमान्य विद्वान, भारतभूमीचा महानायक, ज्याच्या केवळ एका इशारावर जगात उलथापालथ करून टाकण्याचे सामर्थ्य, संपूर्ण गगन भेदून टाकण्याचे अपूर्व सामर्थ्य. फ्रान्स या राष्ट्राच्या जनसंख्या एवढीच येथील दलितांची जनसंख्या. ग्रीक व रोममधील झुंजार नेते सोलन, पेरिस्ट्रॅटस, क्लेहस्थेनिस, अथेन्समधील पेरिक्लीज, अमेरिकेतील लॉर्ड थॉमस जेफरसन, जर्मनीतील प्रिन्स बिस्मार्क, इटलीतील काहूर आणि मॅझिनी, जपानमधील ओकुवा आणि किडो, चीनमधील डॉक्टर सत्येन सेन, सोव्हिएत तर रशियाचा Stalin, Lenin, Mao Tse-tung, Washington, Lincoln, Bernard Shaw, Galsworthy इत्यादी यांच्याहीपेक्षा एक पाऊल पुढे जाऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतात आमूलाग्र क्रांती घडवून आणली. यांच्याही पुढे त्यांनी एक फार मोठी झेप घेतली. धर्मांतर ही त्यांची शेवटची महान क्रांती ठरली.
यानंतर लगेच कार्यक्रमाला सुरुवात झाली. पूज्य भंते चंद्रमणींनी बाबासाहेबांना त्रिशरण आणि पंचशील देऊन बाबासाहेबांनी बौद्ध धर्माचा स्वीकार केला असं जाहीर करतात. जसे आकाशात उग्रविजांनी कडकडाट करावा तसे जमलेल्या असंख्य बांधवांनी टाळ्यांचा कडकडाट केला. दलित बांधवांच्या आनंदाला आता उधाण आले होते. साऱ्यांचाच आनंद गगनात मावेनासा झाला. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या दलित बांधवांना त्रिशरण आणि पंचशील दिले आणि 22 प्रतिज्ञा त्यांनी त्यांच्याकडून वदवून घेतल्या. ते अतिविशाल दीक्षा मैदानाचे स्थळ आता बौद्धमय झाले होते. सारा आसमंत बौद्धमय झाला होता. सारे आकाश बौद्धमय झाले होते. नागपुरात बुद्ध अवतरले, नागपुरात धम्म फुलला, पुष्पित झाला, पल्लवित झाला. तर धन्यवाद मित्रांनो, आज इथेच थांबूया. पाहूया पुढचा भाग.